अरे हा खेळच बंद करत नाही. अरे काय ह्याचं करायचं या बाबड्याचं, खरंच ना बघ ना तू, काय कुठून एनर्जी येते ह्याला. ह्याना झोपा नाही, यांना काहीच नाही, एकटंच खेळत असतं, त्याला काही कुणाचं घेणं देणं नाही भाऊ.
फक्त खाली नेलं कीच घेणं देणं होतं.
बघ ना ते बघ, हा त्याला फक्त त्याचे ब्राउनी शंभू त्याचे पोरं आहेत ना त्याचे, ते डोळ्यासमोर कुठं नाही गेले पाहिजे असा विषय त्याचा. आता ती एकटंच खेळत बसतंय, त्याला कुणाचं काही घेणं देणं नाही. हे बघ स्वतःच्याच धुंदीत एकटंच लढतंय का नाही, खेळतंय का नाही बघ. ते काय का ते बघ ते बघ. आणि खरंच असंच जगलं पाहिजे रे. काय काय कोण काय बोलतंय, काय कोणाचं काय काहीच नाही. आपल्याच लहरीत आपल्याच धुंदीत जगायचं मस्तपैकी खुशीत. हे बाबड्या कुणी एक शिकण्यासारखी गोष्ट आहे खरंच. आनंद शोधायचा असतो कुठल्याही छोट्या मोठ्या गोष्टीत. बघ ते बघ, आहे का ते आता कुठे नाही कर बाब्या. आता ते त्या तो त्या हां त्या सांदीमध्ये कुठंतरी ना जाणार आणि माझ्याकडे बघणार परत काढून दे म्हणून. काहीच नाही हा ते काय आहे माहिती आहे का ते टाय आहे, टाय, छोटी टाय. ते बघ लाव. ते बघ बघ फुटबॉलपटू हो मोठा एखादा. Cat king. इकडे खेळ, इकडे आण बाजूला Kingbabdya. अग काय याचं कर, इकडं आण रे पिल्या. काहीतरी चालू आहे आतमध्ये. दमलं खेळून खेळून. आता काहीतरी आहे ना शंभू कोड्या करत होता वाटतं. त्याने ना आवाज ऐकला की ब्राउनीची तर लय काळजी करतो हा. हा खा खा पी बाळा पी पी, लगेच पळत येतो. ब्राउनीला जर शंभू खोड्या करीत असन, मारीत असन ना, तर डायरेक्ट भांडणं करतो, शंभूला मारतो. एवढं तर हुशार आहे ती ब्राउनी. ए बाळा काय झालं रे?
खोड्या करते शंभूने, खोड्या केल्या, पळत आलं खेळता खेळता इकडं आलंय तिला बघायला. एवढं तर हुशार आहे ती. काय ग काय बाळा ब्राउनी, काय झालं? शंभू खोड्या करत होता ना तुला? अरे Babdya आला ना पळत लगेच तुला बघायला. त्याला तेवढी तुझी तर काळजी बाबा. इकडे चल, इथे इकडे ब्राउनी, इथे. हुशार पोरगी. चल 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 बाहेर चल, बाहेर चल, चल उठ. झालं, पाणी पिला, गेला परत तिथंच खेळायला. बंद कर Babdya, खाली जायचं मला आपल्याला आता. शंभूला घेऊन गेलोय, आता तुला घेऊन जाणार आहे आता. बस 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 पिल्या. बघ कसं खेळतंय. ओ हिरो बबी, बास कर. झालं, लावलं दरवाजाच्या खाली. आता इकडे बघ ना, आता कोण काढून देईन? कोण काढून देईन? थांब, मी देतो काढून, एक मिनिट थांब. खेळ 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 खेळ, काढला आता दे. काय रे देवा, तेव्हा आता झालं. हे खेळते ते खेळते, हे मला पण काम लावतात. हा बघ ना आता, हुशार आहेस तेवढा. तुला तर माहिती आहे आता बाबाशिवाय कोण काढून देणार आहे. बसला, काय करणार आता, काढून द्यावं लागेल.
Babdya 3 वेळा ते दिल्या. हां शाबास. एकदा दरवाजाच्या फटीमध्ये, परत तिथं खाली देवघरामध्ये. काय करते काय माहिती बायाचं. पुढे पुढे समोर एवढी एवढी तिथं नाही रे बाळा, समोर मला दिसतंय, तुला दिसा नका. हां ते बघ, नाही का बघितलं का? शक्यतो असलं काही ठेवायचं नाही खाली. हे ते खेळतंय म्हणून ठेवतोय आपण. प्लास्टिकचे असे तुकडे वगैरे हे ना चावतात मांजरं. Babdya बास आता दादा, बास आता, बास झालं खेळायचं. बस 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 बस, आता नाही, आता बास झालं सर, बास झालं. आता उद्या तिथं सारं खेळायला बॉक्स पिक व्यवस्थित झाडं पिडं आणणार आहे मी तुम्हाला खेळायला आतमध्ये गॅलरीत एकदम मस्त. इकडं आणलं, इकडं हे बघ, हे बघ, हे असलं कशाला पण खेळता ते. हे बघ, काय करता इकडे? त्याला ना थकत नाही काही नाही, कंटिन्यू खेळायला पाहिजे. आता तिकडं बघून अचानक लक्षात आलं ना त्याच्या की कुठं तरी राहिलंय ते तिकडं पळणार आता. ते बघ. हां चला शाबास. दरवाजा खाली लावला ना मग तू केलं त्यांनी कार्यक्रम लावलं. त्याला माहिती आहे मी काढून देतो. बघ ना Babdya कसे काम करतो रे उलटे. नाक लाल झालंय खेळून, बंद कर आता. सर हा मी आणतो, थांब. अरे मी काढतो म्हण. काय करतस काय माहिती. धर इथं आहे म्हणा माग देव.
आता बस बस हां बाबड्या, थकत नाही काय नाही, ते कंटिन्यूच आहे ना, त्याला काय कोणाची गरज पडत नाही. मूडमध्ये असायला पाहिजे फक्त तो. तो सरळ जाताना येत तिथं. एक मिनिट Babya, ए रजा बबी <laughs> बाळा बस ना आता, कशाला पाहिजे? हं? नाक लाल करून घेतलंय Babdya, धडकून धडकून इकडे तिकडे. कशाला पाहिजे? बस घेता, थकाय थकलाच बाळा, थकून थकलाच तू, बस झालं बस आता, नको खेळायचं, खेळायचं नको Babdya आता. तिकडे बघ, फोटो काढतोय तुझा, फोटो फोटो. ते तर नाही, कॅमेरा पुढं तर नाही यायचं तुला ना, नाटकं असते साऱ्यांना माहिती आहे सुंदर आहेस म्हणून तू, तुला स्वतःला सांगायची गरज नाही. ते बघ आलाच कॅमेऱ्याच्या पुढं. होय बस आता गपचूप जायचं आणि गपचूप झोपायचं. इथं नाही, इथं नाही, तिकडे घरात झोपायचं, तिकडे बेडरूममध्ये, इथं नाही झोपायचं. चला बस झालं खेळ आता, उठा आणि चल तिकडं, चल तिकडं, इकडं चल झोपायचं. रवी ऐक ना बुडी, काय हो झोपायचं नाही का? चल.